सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी आपणास सांगावंसे वाटते की पुणे शहरातील द सुरुवातीच्या दलित पॅन्थरच्या फळीतील एक आक्रमक पॅन्थर नेते संजीव चव्हाण यांचा पंचवीसावा स्मृतिदिन यावेळेस मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याचे आंबेडकरी चळवळीतील अनेक पक्ष संघटनांच्या वतीनं या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. आणि खरं बघायला गेलं तर संजीव चव्हाण हे दलित पॅन्थरच्या पहिल्या फळीतील कार्यकर्ते होते. इंदापूर बावडा प्रकरण ज्यावेळेस घडलं त्यानंतर दलित पॅन्थर उदयास आली आणि उदयास आल्याच्या नंतर त्या फळीमध्ये जे कार्यकर्ते निर्माण झाले ते संजीव चव्हाण आहेत. आणि संजीव चव्हाण हे पुणे शहरातल्या दलित पॅन्थरचे शहराचे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. आणि दलित पॅन्थरचे शहराचे अध्यक्ष असताना या महाराष्ट्रामध्ये ज्या जाती अत्याचारानं दीनदलित समाज हा पूर्ण अन्यायग्रस्त झाला होता आणि त्या अन्यायाचा प्रतिकार करण्यामध्ये संजीव चव्हाण यांचा मोलाचा वाटा होता. आणि संजीव चव्हाण यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक आंदोलनं उभी केली. अनेक आंदोलनामध्ये त्यांना कारावास देखील झालेला आहे. त्यावेळेच्या इंदिरा गांधींनी पुकारलेल्या आणीबाणीच्या काळात देखील त्यांनी अठरा महिन्याचा कारावास भोगलेला आहे. अठरा महिने ते जेलमध्ये राहिले आणि इंदिरा गांधींच्या आणीबाणीच्या विरोधात लढण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि करत असताना त्यांनी इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये त्यांची सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुण्यातले श्याम अवचरे, श्याम रेड्डीपासून अनेक कार्यकर्ते होते, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन संजीव चव्हाण यांनी इंदिरा गांधीची गाडी देखील अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी त्या पॅन्थरच्या मोहिमेमध्ये सक्रिय राहून ज्यावेळेस बेरोजगारांना काम द्या अशी घोषणा पॅन्थरने केल्याच्या नंतर त्यांनी जवळजवळ विद्यापीठामधल्या एकशे साठ ते एकशे सत्तर जणांना नोकरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांचं आंबेडकरी चळवळीमध्ये खूप मोठं योगदान आहे. अशा सं संजीव चव्हाण यांचा स्मृतिदिन या ठिकाणी आम्ही आज सर्वजण साजरा करणार आहोत. इथे दलित कोब्राचे नेते संस्थापक अध्यक्ष भाई विवेक चव्हाण, रिपब्लिकन पक्षाचे शहराचे उपाध्यक्ष दादाभाऊ वारबोन, अशा अनेक किशोर भाऊ कांबळे, तानाजी असे अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आम्ही खुडेजी जे आहेत, तर आम्ही सर्वजण मिळून आम्ही त्यांच्या या स्मृतिदिनाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत. आपण देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन पॅन्थर नेते संजीव चव्हाण यांना अभिवादन करावं असे विनम्र आवाहन करतो. जय भीम, जय भारत.